नमस्कार मित्रांनो, bhramanti या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या चॅनलद्वारे आपण विविध पर्यटन स्थळांना भेटी देत असतो. आज आपण नाशिक जिल्ह्यातील कळवण तालुक्यामध्ये असलेलं अतिशय प्रसिद्ध असं हेमाडपंथी महादेव मंदिर आहे, या मंदिराला आपण भेट देणार आहोत. या मंदिरामध्ये महाशिवरात्रीला भाविकांची प्रचंड गर्दी असते. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया या मंदिराबद्दल अगदी सविस्तर अशी माहिती. आपण प्रत्यक्ष जवळ जाऊन या मंदिराचं जे काही बांधकाम आहे किंवा या मंदिराचं जे वैशिष्ट्य आहे, अतिशय प्राचीन असं हे मंदिर आहे, आपण प्रत्यक्ष जाऊन बघूयात. चला तर बघा, आपण या ठिकाणी मंदिर जर बघितलं तर अतिशय प्राचीन असं हे मंदिर आहे. मंदिराचे जर आपण दगड बघितले तर बघा या ठिकाणी अतिशय प्राचीन असं हे मंदिर आपल्याला या दगडांच्या वैशिष्ट्यावरून दिसून येतं. आपण प्रत्यक्ष आता मंदिरात जाऊन देवाचं दर्शन घेऊया.
संस्कृतीच्या पाऊलखुणा शेकडो वर्षापासून जपून ठेवलेल्या कळवण तालुक्यातील devlikarad या पश्चिम पट्ट्यातील गावात निसर्गाच्या कुशीत आणि गिरणा नदीच्या काठावर वसलेलं नागर शैलीतील प्राचीन मंदिर पंचरथी महादेव मंदिर अतिशय विलोभनीय असून पुरातन शिवलिंगाच्या दर्शनासोबतच मंदिराचे प्राचीन काळातील कलाकुसर भाविकांचे लक्ष वेधून घेते. महाशिवरात्रीनिमित्त भाविक आवर्जून या ठिकाणी दर्शनासाठी येतात.
बघा मित्रांनो, कुठल्याही मंदिरामध्ये आपण गेल्यानंतर प्रथमतः आपल्याला श्री गणेशाचं दर्शन मिळतं. या ठिकाणी आपण गणपती बाप्पांचं दर्शन घेत आहोत. त्यानंतर
कळवणपासून 30 किलोमीटर अंतरावर पश्चिमेला अजंठा सातमाळा डोंगर रांगांच्या कुशीत गिरणा नदी काठावर devlikarad गाव वसलेलं आहे.
नागरशैलीतील पुरातन पंचरथी महादेवाचे मंदिर या गावात आहे. हे मंदिर बघता क्षणी नजरेत भरेल असे असून उत्तम शिल्पकलेचा आविष्कार आहे. पूर्वाभिमुख या मंदिराचे बांधकाम चुना सिमेंट हे न वापरता झाले आहे. प्रचंड आकाराचे वेडेवाकडे दगड एकमेकांवर रचून त्यांना घडवून आकार देण्यात आला आहे आणि तेही कोणत्याही यंत्राशिवाय. मंदिर पूर्ण कळसासह शाबूत असून आतून बाहेरून केलेली कलाकुसर डोळ्यांचे पारणे फेडते. नागर पद्धतीचा कळस व शिखराचे वेगवेगळे थर लक्षवेधी आहेत. मंदिर बघणाऱ्याला मंदिर आतून आधी बघायचे की बाहेरील कारागिरी आधी बघावी असा प्रश्न पडतो. मंदिराचा पायथा उंच असून मंदिराच्या अर्धमंडपात कोरीव खांब आहेत. प्रवेशद्वाराच्या पायथ्याशी कीर्तिमुख आणि द्वारपालनाच्या मूर्ती आहेत. पुढे सभामंडपात अष्टकोनी खांबावरून घुमटाकार होत गेलेले छत आहे. मंदिराच्या गर्भगृहात म्हणजेच गाभाऱ्यात खोलगट ठिकाणी अतिशय सुंदर असे शिवलिंग आहे. डोळे बंद करून ओम नम शिवाय असा उच्चार केल्यास चारही बाजूने प्रतिध्वनी उमटतो. सभागृहातून बाहेर पडण्यासाठी दक्षिण उत्तरद्वार नाहीत. भिंतीत कोनाडे केलेले असून त्यात काही देवतांच्या मूर्ती आहेत. हे जे मंदिर आहे हे नागर शैलीच्या बांधकामाचा सुंदर आविष्कार आहे. साधारणतः 12व्या शतकाच्या अगोदर हे मंदिर बांधले गेले असावे. मंदिराच्या बाह्य अंगावर कीर्तिमुख, भौमितिक नक्षी, वेलबुट्टी इत्यादींचे शिल्पांकन आहे. गर्भगृहातील अभिषेकाचे पाणी ज्या वारी मार्गाने बाहेर पडते तेथे मकरमुखाची योजना करण्यात आलेली आहे. मकरमुख हे साधारणतः 12व्या शतकाच्या अगोदरील जे बांधकामे आहेत त्या बांधकाम शैलीमध्ये मकरमुख वापरले गेले आहे.
यावरूनच हे मंदिर किती प्राचीन आहे हे आपल्या लक्षात येतं. आणि यानंतर मग पुढील जे मंदिराची बांधकामं झाली त्या मंदिराला गाईचं मुख या ठिकाणी आपल्याला दिसतंय.
महाशिवरात्रीला तसेच श्रावण मासामध्ये या मंदिरामध्ये भाविकांची प्रचंड गर्दी होत असते. या काळामध्ये भाविक महादेवाचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी येत असतात. अतिशय प्राचीन असं हे मंदिर आहे. नक्कीच आपण या मंदिराला भेट द्या. आजचा व्हिडिओ आपणास कसा वाटला ते मला कमेंट्स करून जरूर कळवा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपणाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर bhramanti या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून या चॅनलवर येणारे नवनवीन व्हिडिओ आपणास बघावयास मिळतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.